नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM news Marathi Satara. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर आम्ही आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणांचा आढावा दाखवत आहोत. पाहूयात वाठार स्टेशन येथील आठवडे बाजारात आमचे VM news मराठीचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी जनसामान्यांशी साधलेला हा संवाद.
VM न्यूजच्या माध्यमातून आज आपण आठवडे बाजारातील या नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आता आपण मागे पाहत आहात की आपल्याबरोबर हे असंघटित असे कामगार आणि ग्रामस्थ आहेत. काय मत व्यक्त करत आहेत? दोन हाना पण पुढारी म्हणा या VM न्यूजच्या सदराखाली आपण आज या वाठार स्टेशनच्या आठवडे बाजारात आलो आहोत.
आम्हाला मुतारीची सोय नाही, आम्ही उन्हात अनात बसतो, बाहेर जावं लागतं. आम्हाला पाण्याची सोय नाही. 5-6 वर्ष झालं आम्ही बाजारात बसतो या. आम्हाला एवढी सोय करून द्यावी आमची इच्छा आहे.
पुढारी तुमच्याकडे 5 वर्षानंतर येतात, पण पुढारी तुमच्याकडे येताना हे 5 वर्षानंतर येत असताना काय तुम्हाला आश्वासनं देतात?
हा, की बाबा आम्ही सगळी तुमची सोय करू पाण्याची ह्याची, पण तसलं काय झालं नाही. आम्हाला पाणी नाही, काय नाही.
हां,
आम्हाला पाण्याची सोय करावी एवढीच आमची इच्छा आहे. बाकी आमचे काय मत.
बरीच वर्ष बाजार करतोय, पण बाजारातल्याला सुखसोयी काय मिळत नाही. त्या पुढारी 5 वर्षात एकदा येतात आणि सोय करून देतो म्हणतात आणि काय सोय करत नाहीत.
तुम्ही गाव कुठलं म्हणला तुमचं? सातारा रोड.
सातारोड गाव आहे.
आता काय विकता तुम्ही?
आम्ही तरकारी भाजीपाला विकतो, त्याला सावली वगैरे काय करून देत नाहीत, पाण्याची सोय नसती, मुतारी वगैरे काय नसती, त्यामुळं लोकांचे भरपूर हाल होतात.
हां, मुतारी बी नसते. हम्म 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 हम्म.
तरी त्या सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजेत.
मी फळ व्यावसायिक आहे आणि आठवड्या बाजार करत असतो मी. आणि प्रत्येक आठवड्यात सातीच्या साती बाजार मला करावे लागतात. आणि प्रत्येक ठिकाणी बाजारात जेव्हा आम्ही जातो तर आम्हाला बऱ्याचशा समस्या भेडसावत असतात. त्यातून जे आहे की जे गरजेचं आहे की जसे शौचालय आहे, मुतारी आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्या कधीच आत्तापर्यंत प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं जातो तिथं हे कधीच पूर्ण झालेलं नाही. आणि पुढारी लोक तर येतात जातात, परंतु असं कधी त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. तर असं वाटतं की यांनी प्रत्येक बाजारात जाऊन पाहावं, काही लोकांची समस्या बघाव्यात आणि पाहून त्या समस्याचे निवारण करण्याचा पूर्ण प्रयत्न करावा.
आज वाठार स्टेशन आठवडे बाजारात आपण आज पूर्णपणे या आठवडे बाजारातील असंघटित कामगारांशी संवाद साधलेला आहे. दोन हाना पण पुढारी माना या सदराखाली VM न्यूजचा हा कार्यक्रम आठवडे बाजारात सादर केला जात आहे. कॅमेरामन शिवदाससह मुकुंदराज काकडे, VM news, Wathar station.